नमस्कार, आपल्या चॅनलवरती तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहे palak paratha. Palak paratha बनवण्यासाठी आपण फ्रेश असे पालक घेतले. पालकचे पानं आपण असे तोडून घेतले. दोन तीन पा पाण्याने स्वच्छ असे पालक धुवून घेण्याचे आहे. palakparatha बनवण्यासाठी आपण आता एका पराठमध्ये आपण पीठ असं गाळून घेतलं आहे. एक वाटी, एक छोटी वाटी आपल्याला बेसन घ्यायचं आहे. बेसनामुळे असे क्रिस्पी असे पराठे तयार होतात. चवीनुसार मीठ, हळद, जिरं, थोडासा ओवा घ्यायचा आहे, लाल तिखट घेतलं आहे आणि याच्यामध्ये आपण हिरव्या मिरचीचा ठेचा घेणार आहे. त्याच्यामुळे हिरव्या मिरचीचा ठेचा आपण बनवणार आहे. तर मिरच्या आपण अशा भाजून घेतल्या आहे. त्याच्यामध्ये लसणाच्या सात आठ लसणाच्या पाकळ्या घेतल्या, थोडंसं जिरं, चवीनुसार नमक आणि हिरवा कोथिंबीर घेतला आहे. हे सर्व आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचे आहे. जास्त बारीक पण नाही, थोडीशी जाडसरच अशी ठेवायची आहे. आता जो ठेचा तयार केला तो आपण आता टाकून घेणार आहे पिठामध्ये. सर्व मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. एकजीव केल्यामुळे काय होईल, सर्व पिठामध्ये सर्व जे आपण टाकलेले आहे सामग्री ती सर्व एकत्र लागेल. थोडंसं ऑइल घ्यायचं आहे. आता आपल्याला पालक टाकून घ्यायचे. पालक आपण अशी बारीक अशी पालक आपल्याला कट करून घ्यायची. पालक बारीक अशी आपल्याला कट करून घ्यायची. सर्व पालक अशा पद्धतीने बारीक करून घ्यायचे. आता आपण सर्व बारीक केलेली पालक टाकून घेणार आहे. पालक टाकल्यानंतर सर्व मिश्रण आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. आता थोडं थोडं करत आपल्याला पाणी टाकायचं, एकदम पाणी नाही टाकायचं, कारण की पालकला पण ऑलरेडी पाणी सुटलेलं असतं. त्याच्यामुळे थोडं थोडं करत आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे आणि पीठ असं मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने जास्त आपल्याला म्हणजे असं सॉफ्ट पण नाही करायचं आहे, थोडंसं असं मीडियमच ठेवायचं आहे.
हे पराठे खाण्याला खूप असे छान असे चवीला लागतात आणि प्रवासामध्ये पण असे आपण छान असे नेऊ शकतो. पीठ मळून झाले आपलं. आता थोडंसं तेल लावून आपण आता दहा मिनिट रेस्ट करायला ठेवूया. पीठ जोपर्यंत रेस्ट होते तोपर्यंत आपण टोमॅटोची चटणी बनवून घेऊया. तीन चार मीडियम आकाराचे असे टोमॅटो घेतले. सर्व टोमॅटोला काप करून दोन दोन काप करून आपल्याला तव्यावरती असे भाजून घ्यायचे. सर्व टोमॅटो आपण टाकून घेतले. थोडंसं ऑइल टाकून पाच मिनिट या साईडला आणि पाच मिनिट त्या साईडला आपल्याला असे भाजून घ्यायचे आहेत. दोन्ही साईडला मस्त असे आपल्याला टोमॅटो जोपर्यंत होत नाही तोपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. टोमॅटोची चटणी खायला खूप अशी छान लागते. पराठ्यासोबत तर खूप अशी छान अशी मस्त प्रवासामध्ये पण तुम्ही नेऊ शकता. आता टोमॅटो आपले दोन्ही पण साईडला मस्त असे छानसे झालेले आहेत. आपण आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. टोमॅटो असे छानसे भाजल्यामुळे काय होईल, वरचे जे त्याचं साल आहे ते लगेच असं निघेल. सर्व टोमॅटोचे आपल्याला साल काढून घ्यायचे, ज्याच्यामुळे काय होईल, चटणी अशी सॉफ्ट अशी होईल आणि खायला पण छान लागेल. सर्व टोमॅटोचे वरती साल काढून झाल्यानंतर तुम्ही अशी मिक्सरला पण तुम्ही त्याला ग्राइंड करू शकता किंवा जे आपल्याजवळ मॅशर असतं ना, मॅशरने पण तुम्ही मॅश करू शकता. सर्व टोमॅटो आपल्याला असे मॅश करून घ्यायचे. टोमॅटो मॅश झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तव्यावरती त्याच तव्यावरती थोडंसं तेल टाकून आपल्याला थोडंसं जिरं टाकायचं आहे. एक कांदा कापून टाकायचा आहे. टोमॅटोची चटणी तुम्ही अशा पद्धतीने नक्की बनवून बघा, खूप छान अशी होईल. आता जी चटणी आपण तयार केली होती पराठ्यासाठी तीच आपल्याला टाकून घ्यायची. कांदा आणि चटणी अशी मस्त तेलामध्ये परतून घ्यायची. थोडीशी हळद टाकून घ्यायची, थोडं लाल तिखट आणि जे मॅश केलेले टोमॅटो आहेत ते आपण आता टाकून घेऊया. चार पाच मिनिट असं ठेवल्यानंतर हे बघा कशी मस्त अशी छान अशी आपल्या इथे तयार होते. चवीनुसार नमक टाकून घ्यायचं आहे. हे बघा कशी छान अशी टोमॅटो चटणी आपली तयार झालेली आहे. थोडंसं वरून आपल्याला कापलेला कोथिंबीर टाकून घ्यायचं आहे.
ही अशी टोमॅटोची चटणी बघितल्यानंतर असं कसं लगेच तोंडाला पाणी सुटतं, खूप छान अशी बनतं. तुम्ही पण नक्की ट्राय करा. आता पीठ आपलं मस्त असं मुरलं आहे दहा मिनिट, तोपर्यंत आपण असा paratha बनवून घेऊया. थोडंसं आपल्याला असं पिठाचा गोळा मीडियम आकाराचा घेऊन थोडासा लाटल्यानंतर तेल लावून घ्यायचं आहे आणि अशा पद्धतीने जसं आपण पुरणपोळीला बनवतो तसं बनवून घ्यायचं आहे. आणि थोडंसं पीठ लावून हाताने आपल्याला चारही बाजूला व्यवस्थित करून घ्यायचं आहे आणि हलक्याच्या हाताने असं लाटून घ्यायचं आहे. चारही बाजूला एक समान आपल्याला लाटून घ्यायचं आहे. हे बघा किती छान असा आकार पण आलेला आहे आणि खूप असे मस्त झाला आहे paratha. आता तव्यावरती आपल्याला टाकून घ्यायचं आहे. चारही बाजूला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. एका साईडने झालं, आता दुसऱ्या साईडला उलटून घ्यायचं आहे. हे पराठे खायला असे खूप छान लागतात, चवीला पण, आणि लहान मुलं पण असे लगेच खातील असे खूप छान असे बनतात. दोन्ही बाजूला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. आणि हे बघा कसं मस्त आपला आता खमंग असं खुसखुशीत असा मस्त असा paratha छान तयार झाला आहे बघा. अशा पद्धतीने सर्व पराठे आपण तयार करून घेऊया. अशा पद्धतीने तुम्ही पण नक्की ट्राय करा, खूप छान असे खायला लागतात. आणि चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब.